AWAZ कसमादेचा.
Satana शहरात राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा एकदा अपघाताची घटना समोर आली आहे. दोधेश्वर नाक्याजवळ कंटेनर दुभाजकावर आदळून भीषण अपघात झाला असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. मात्र महामार्गावरील अपूर्ण काम आणि दिशादर्शक फलकांच्या अभावामुळे अपघातांची मालिका सुरूच असल्याचे चित्र आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 जीवरील दोधेश्वर नाक्याजवळ दुभाजक लक्षात न आल्याने वाहन थेट रस्त्याच्या दुभाजकावर आदळले. अपघातात कंटेनर पलटी झाला असून मोठे नुकसान झाले आहे. यात चालक जखमी झाला असून जखमी चालकाला तत्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या परिसरात महामार्गाचे काम अद्याप अपूर्ण आहे. रस्त्यावर अपुऱ्या सुरक्षा व्यवस्था आणि दिशादर्शक फलकांचा अभाव यामुळे वाहनचालक संभ्रमात पडत आहेत. परिणामी या मार्गावर सातत्याने अपघात घडत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. सदर अपघात रात्रीच्या वेळी घडल्याने मोठी दुर्घटना टळली. मात्र हीच घटना दिवसाच्या वर्दळीच्या वेळेत घडली असती तर गंभीर घटना घडली असती, अशी भीती व्यक्त केली जात आहे. अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करून वाहतूक सुरळीत केली. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तातडीने अपूर्ण काम पूर्ण करावे, योग्य ठिकाणी सूचना व दिशादर्शक फलक लावावेत, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.